नमस्कार, Tasty Bite with Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ महिना स्पेशल टम्म फुगलेल्या खुसखुशीत कापण्यांची रेसिपी पाहणार आहोत. या कापण्या पौष्टिक असतात कारण ह्या गव्हाचं पीठ आणि गुळापासून बनवलेल्या आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही खिसून किंवा चिरून घेऊ शकता. तर हा एक वाटी गूळ या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने ए अर्धी वाटी पाणी आपल्याला या गुळामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे भांडं गॅसवरती ठेवून घेतलं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला हे गूळ आहे तो पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आता या पाण्याला आपल्याला उकळी वगैरे आणायची नाही, तर फक्त पाण्यामध्ये गूळ विरघळायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी हलवून इथं गूळ जो आहे तो पाण्यामध्ये विरघळलेला आहे. तर गुळाचं पाणी आपल्या इथं तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे भांडं गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आहे आणि हे गुळाचं पाणी थंड करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी थंड झालेलं आहे, गुळही सगळा विरघळलेला आहे. तर ज्या भांड्यात तुम्ही कणिक भिजवणार आहे त्या भांड्यामध्ये हे गुळाचं पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. पाणी गाळून घेतल्याने जर गुळामध्ये एखादा खडा कचरा असेल तर तो निघतो, यासाठी आपल्याला गुळाचं पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. पाणी भांड्यामध्ये मी गाळून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये मी घालण्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि त्या पिठामध्ये दोन चमचे बेसन पीठ घातलं आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यातलं सगळंच पीठ एका वेळेस न घालता थोडं थोडं करून पीठ मी या पाण्यामध्ये घालणार आहे. सुरुवातीला अर्धं पीठ यातमध्ये घालून घेतलं. आता यामध्ये नंतर हिरवी बडीशेप एक चमचा, थोडासा जायफळीचा तुकडा, एक इंच सुंठ, चार ते पाच विलायची मिक्सरला बारीक करून चाळून घेतलं आणि ते यामध्ये घालून घेतलं. अगदी चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि एक चमचा आपल्याला इथं यामध्ये तेल घालायचं आहे. आता हे तेल काही मी गरम वगैरे करून घेतलेलं नाही, रूम टेम्परेचरचं तेल आहे. आता या पाण्यामध्ये हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर बघा इथं तुम्ही पाहू शकता पीठ जे आहे थोडंसं पातळ आहे. आता जे आपण सुक्कं पीठ ठेवलं आहे त्यातलं थोडं थोडं करून पीठ यामध्ये घालायचं आहे. बघा इथलं मी आणखीन अर्धं पीठ घातलं आणि आता हे हातानेच मी मळून घेणार आहे. हाताने मळल्यामुळे आपल्याला पिठाचा घट्ट आणि सैलसरपणा लक्षात येतो. बघा आपल्याला हे जे पीठ आहे ते खूप घट्ट मळायचं नाही. जर घट्ट पीठ मळलं तर त्याच्या कापण्या आहेत ते खूप कडक होतात. पीठ जे आहे ते आपण चपातीचं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचं आहे. तर पीठ भिजवलेलं आहे, अगदी यातलं दोन चमचे आपलं सुक्कं पीठ शिल्लक राहिलेलं आहे. असं सैलसर पीठ इथं भिजवायचं. पुन्हा हाताने एकसारखं मऊ करून घेतलं मी आणि अगदी मस्त सैलसर हा पिठाचा उंडा तयार झालेला आहे. यावरती झाकण ठेवून अर्धा तास हे पीठ भिजण्यासाठी ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. पिठावरचं झाकण काढायचं.
बघा, तुम्ही पाहू शकता मस्त पीठ भिजलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून पुन्हा हा जो उंडा आहे पिठाचा अगदी छान असा मळून घ्यायचा आहे. अगदी मस्त मौसूद हे पीठ तयार झालेलं आहे. यातला यातला चपातीच्या पिठाएवढा एक उंडा हातात मी घेतला, हातावरती गोल केला. गोल करून झाल्यावर पुन्हा हा उंडा मी थोडासा चपटा करून घेतलेला आहे. पोळपाटाला थोडंसं तेल लावलं आणि त्यावरती हा पिठाचा उंडा ठेवला. वरच्या साईडनंही थोडंसं तेल लावून घेतलं. तेल लावल्यामुळे ही लाटी आहे ती पोळपाटाला चिटकत नाही. आता लाटी थोडीशी लाटून घ्यायची, त्यानंतर वरून खसखस लावायची आहे. वरच्या साईडनं खसखस लावून झाल्यानंतर खालच्या साईडला इथं मी खसखस लावून घेतलेली आहे. एवढीच लाटी लाटली की खसखस लावायची. जर तुम्ही याची मोठी पोळी लाटून जर खसखस लावली तर ती खसखस आहे ती कापण्या तळताना तेलात निघते. यासाठी थोडीशी लाटी लाटली की लगेच खसखस लावायची आणि मग त्याची लाटी लाटायची. असं केल्याने खसखस आहे ती कापण्यांची तेलामध्ये जास्त निघत नाही. गालटून पलटून इथं याची मी अशी मस्त लाटी जी आहे ते लाटून घेतलेली आहे. पीठ छान झालेलं असल्यामुळे अगदी सहज याची लाटी लाटली जाते. तर याची थोडीशी कट कट करून मी आता उभ्या लाईनमध्ये हे कट करून घेतलेलं आहे. दोन्ही साईडच्या कडा काढून घेतल्या आणि पोळपाट थोडासा फिरवून घेतला आणि आता मी इथं कापण्याच्या आकारामध्ये कट करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने मस्त कापण्यांच्या आकारात मी कट केलं. साईडच्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता मस्त इथं आपली कापणी लाटून झालेली आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. या पद्धतीच्या कापण्या इथं मी लाटून घेतल्या. लाटलेल्या कट केलेल्या कापण्या इथं मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. एका पोळीच्या इथं माझ्या कापण्या कट करून झालेल्या आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सगळ्या कापण्या लाटून इथं प्लेटमध्ये कट करून घेतल्या. तेल लावून लाटल्यामुळे ते एकाला एक चिटकतही नाहीत. गॅसवरती कढईमध्ये मीडियम असं तेल गरम करून घेतलं. आता त्यामध्ये कापण्या आपण घालून घेऊया. गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे. तेलामध्ये बसतील तेवढ्या कापण्या मी घातल्या आणि आता इथं मी कापण्या पलटून घेत आहे. तुम्ही पाहू शकता कापण्या ज्या आहेत त्या आपल्या मस्त इथं टम्म फुगायला लागलेल्या आहेत. अगदी छान फुगतायत कापण्या. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite With Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, इथल्या मी तेल निताळून कढईतल्या कापण्या ज्या आहेत त्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या कापण्या तळून घेणार आहे. अगदी छान मऊसूत कापण्या होतात. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की कापण्या करून पहा आणि कापण्या संपेपर्यंत मऊ राहतात. आणि जर तुम्हाला कडक कापणी खायला आवडत असेल तर थोडीशी जास्त पातळ लाटा, मग त्याची कापणी जी आहे ते कडक होते. अगदी छान तुम्ही पाहू शकता टम्म फुगलेल्या मऊसूद अशा कापण्या इथं आपल्या तयार झालेल्या आहेत. आषाढ महिन्यामध्ये कोण कोण अशा कापण्या बनवतं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडे मुलांना घरामध्ये सगळ्यांनाच अशा कापण्या खायला आवडतात आणि ह्या खूप हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.